असं जरा पुढे ये रे, मी जरा मामा जवळून दिसते. मग राहुल जरा बरा राहीन का मग मोदीपेक्षा?
100% बरं आहे. तो बेकार तरी करायचा नाही काही.
तुम्हाला सांगतो, मोदीनं दोन कामं चांगली केली अयोध्येच्या मंदिराचं.
हां हां बरं सांगा. हां, कोणते कोणते? मग मोदीमुळं कसं झालं?
नाही नाही, मोदीमुळं झालं म्हणजे तुम्हाला सांगतो सगळं राजकारण योग्य झालं का नाही?
हां
त्याला कशा जेवलं तर GST लागायला लागली.
<laughs> हो का?
जेवल्यावर GST लागली, आंबे घेतले की GST लागली, डबल डबल लागायली.
हा हा, काँग्रेसच्या काळात रस्ता नव्हता, माणसे मेले, आता झालं.
काय जे खडी डांबर जे काय टाकले? हा नाही ना, काँग्रेसचा काळ तर आतापासून होता ना.
नाही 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 नाही, इथं आमची ते बेंदाळच होतं काँग्रेसच्या काळात.
हां बरं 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 बरं.
हो,
मग आता कोणत्या काळात झाला तुमच्याकडे रस्ता?
आता या मोदीच्या काळातच झाले चांगले रस्ते जे झालेत.
काय आरक्षणासाठी कुठं मुंबईला गेले ते?
आरक्षणासाठी गेलतो साहेब, पण तिथं काय आता सरकार पुरं चाटळे, तिथून आम्हाला काढून दिलं समजा, घुमीला ते ना. आता इथं पुऱ्या महाराष्ट्रालाच माहिती.
घुमीन काही 4-2 हजार येतात का त्याचे?
हो, मोदीचे. हो, काय नाही, आता हळूहळू उडीतो 100, 200, 50 चहा पाण्याला.
काय करतात त्या पैशाचं?
अशी परिस्थिती आहे सांगायसारखंच नाही. मोदी पुन्हा आला तर जगच राहत नाही, जग राहतच नाही,
बर बर.
सरकार तर कोणाचंच यायला नाही पाहिजे.
खलास.
राम राम. आपल्या मराठी माणसाला जेवणामध्ये पुरणपोळी, खेळामध्ये कबड्डी, कुस्ती आणि चवीला चर्चा करायला राजकारण खूप आवडतं. शेतीतली कामं करून जो काही रिकामा वेळ असतो ते पारावर असं ह्याची त्याची उचापत करण्यापेक्षा आपला राष्ट्रीय कार्यक्रम म्हणजे राजकारणावरची चर्चा असते. पण या चर्चेतून खऱ्या भारताच्या काय समस्या आहेत त्यासुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. आणि इथं असं नाही, इथं सगळा बिनधास्त आणि मोकळेपणानं कार्यक्रम असतो. ही जी माणसं आहेत ना, ही कुणालाही घाबरणारी नसतात. आणि जर घाबरत असते तर दरवर्षी मग गारपीट होती म्हणून पेरायचंच नाही असं पण त्यांनी केलं असतं, उगवत नाही म्हणून पेरायचं नाही असं पण केलं असतं. हे कुणालाही न घाबरणारी माणसं आहेत आणि त्यामुळे हे बिनधास्त बोलणार आहेत. कारण यांना ED BD CBI या कशाचीच भीती नाही. तर त्यामुळे जर आपल्याला खऱ्या अर्थानं मोकळेपणानं आपल्या महाराष्ट्राचा असो किंवा देशाचा कल जाणून घ्यायचा असेल तर ही माणसं, ही मंडळी आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आहे. आपण आलो कोठाळा ह्या ठिकाणी आणि ही तर सगळी मंडळी आपल्याला दिसत आहेत.
मोदी बरे आहेत, पण त्यांनी काही दिलंच नाही हो शेतकऱ्याला.
बरं बरं.
नुसते बरे असे चित्रावर याच्यावर पाहिला चांगले आहेत ते, म्हणजे मीडियावर याच्यावर दाढी गिडी वाढवून हे मग दिसायला चांगले आहेत, पण त्याची ती मानसिक विकृती आहे ना ती खराब आहे.
मग मोदीमुळं कसं झालं?
नाही नाही, मोदीमुळं झालं म्हणजे तुम्हाला सांगतो सगळं राजकारण योग्य झालं का नाही?
हां हां, कसं योग्य म्हणजे कसं झालं?
तुम्हाला सांगतो, मोदीनं दोन कामं चांगली केली अयोध्येच्या मंदिराचं.
हां हां बरं सांगा. हां, कोणते कोणते?
बरं, हां,
हो, हे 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 मराठ्याला मान्य आहे.
बरं,
हो, फक्त कापसाच्या आणि सोयाबीनच्या भावाचं दुःख आहे शेतकऱ्याला.
बरोबर आहे.
हो.
असं जरा पुढे ये रे, मी जरा मामा जवळून दिसते.
दिसते.
दिसतेत ना?
हो.
मंदिर झालं,
हो.
काय फरक पडा तुमच्या आयुष्यात?
फरक काय नाही पडा, मला जनतेची इच्छा पूर्ण झाली.
मनातली जनतेची तर लई इच्छा असतात काही काही.
हम्म. नाही नाही नाही, राम मंदिर व्हावं म्हणून जनतेची इच्छा होती.
हो, सरकार कोणाचं यायला पाहिजे असं वाटतं?
सरकार तर कोणाचंच यायला नाही पाहिजे. म्हणजे मेन तुम्हाला सांगतो आमच्या मनातलं, आम्हाला काही कोण्या सरकारशी घेणं देणं, कारण ते येऊन आमच्यापर्यंत उपयोग नाही.
बरोबर. हां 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 हां. हं, हं, हं.
सरकारनं पहिले मधल्या सिस्टीम डायरेक्ट शेतकऱ्यापासून ती योजना पोहोचत आली येत नाही, सरकार डायरेक्ट देऊ शकत नाही.
हं. येत नाही. काही 4-2 हजार येतात का त्याचे?
हो, मोदीचे. हो, काय नाही, आता हळूहळू उडीतो 100, 200, 50 चहा पाण्याला.
काय करतात त्या पैशाचं? अच्छा, म्हणजे चहा पाणी धकत समजा.
हो हो, नाही नाही, दुसरा टप्पा येऊ तर जगत आहे. हा, मग आता 6-6 हजार दिले.
दुसरा एक म्हणजे एक 6-6 हजार दिलेत.
हो, आणि मग आता पुढचे 6 येऊ तर धकले हे 6.
बरं, म्हणजे मग
त्यांनी शेतकऱ्याला भीक द्यायलेत, भीक 2-2 हजार दिले, तो 2-2 हजार चांगल्या चांगल्या क्लास वन अधिकाऱ्याचे कुत्र्याला 2-2 हजारची बिस्किट तो साहेब, कुत्र्याला बिस्किट आहेत त्याची, आणि हे शेतकऱ्याला 2-2 हजाराची चॉकलेट देतात.
हो, बरं, बरोबर,
ही किती शोकांतिक आहे. शेतकरी भिकारी ठेवायचा का त्यांना?
बरं बरं
2000 देऊन ते भीक का द्यायलेत?
बरोबर बरं.
हो,
पण पहिले तर काहीच देत नव्हते.
पहिले मग ते 40 वर्ष सरकार त्यांनी काय दिलं कोणाला?
हां, हो.
हो,
तुमच्या गावात शाळा होती का?
नाही होती शाळा.
पहिलीच होती.
नाही, ती काँग्रेसनं दिलेली.
ती कोणी दिली? अच्छा, म्हणजे मग नाही, पण दुसऱ्यांनी दिली ना.
नाही, काँग्रेसनं दिलेली ती.
हां, आणि तुमच्या गावाला रस्ता
रस्ता नव्हता.
नाही, पण रोड काय जे खडी डांबर जे काय टाकले?
हा हा, काँग्रेसच्या काळात रस्ता नव्हता, माणसे मेले ट्रॅक्टरनं जाऊ जाऊ.
हां, आता झालाय का?
हो, नाही, त्याच्या बातच झालाय.
आता झालाय का? आता झालाय का? नाही ना, काँग्रेसचा काळ तर आतापासून होता ना.
हो, आता झालं. नाही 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 नाही, इथं आमची ते बेंदाळच होतं काँग्रेसच्या काळात.
हां, बरं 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 बरं.
हो,
मग आता कोणत्या काळात झाला तुमच्याकडे रस्ता?
आता या मोदीच्या काळातच झाले चांगले रस्ते जे झालेत, जे कोणचे हवाई हो, खेड्याचे हो, हे काँग्रेसच्या काळात खड्याला खडा लागून द्याला नाही.
हो हो हो, बरं. काँग्रेस त्या काळामध्ये तुमच्या गावात ST होती का?
नाही, नव्हती.
आता आहे का?
आता आहे.
बरं बरं.
हो, आहे.
तुमच्याकडं वाहन आहे का काही? काय
2 मोटरसायकल आहेत, एक 4 चाकाची गाडी आहे मोदीच्या.
ही कोणत्या काळात आहे? आता हे 10 वर्षात कापसाला भाव मिळाला म्हणून?
हो, नाही, कापसाला तर भावच नाही मिळाला.
मग हे काय कशावर आणलं तुम्ही?
नाही नाही नाही, हे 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 अशा दुसऱ्या मेहनतीवर झाले.
कोणते दोनशे काय कोणते पैसे आले?
आमची आमची पिंपळगावला कंपनी टायर रिमोटची, पोकलं नाही, हे शेतीवर काय नाही झालेलं.
बरं, टायर रिमोटचे. हां, बरं, अच्छा, बरं.
हो,
म्हणजे पण ते मोदीमुळं झालं का तुमच्या स्वतःमुळं झालं ते?
नाही नाही, मोदीमुळेच झाले ना.
का टायर कंपनी?
हो, मोदीमुळेच झाले.
म्हणजे ते सरकारी तुम्हाला काही कॉन्ट्रॅक्ट मिळालं आहे का?
काही नाही मिळालं सरकारी.
हां, मग मग मोदीमुळं कसं झालं?
नाही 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 नाही, मोदीमुळे झालं म्हणजे.
शेतकऱ्याचं हे असं झालंय तर प्रॉब्लेम शेतकऱ्यात शेती ते का मोदी किंवा सरकारी जे कोणतं सरकार असेल त्याच्या धोरणात आहे?
सरकारमुळेच झाले.
बरं,
सरकारचं काय, शेतकऱ्याचं वाटोळं झालं असतं ह्या सरकारमुळेच
म्हणजे शेतकऱ्याचं वाटोळं झालं असं वाटतंय.
झालं. 100% झालं.
बरं, हे किती वर्षात वाटोळं झालं असं वाटतं?
हे आता 5 वर्षे 6 वर्षे होऊन गेले. 10,000 भाव आता तवा ह्याच परिस्थितीत लोकांना मरायची पाळी आली भाव म्हणून म्हणून, पण द्याला नाही मोदीनं भाव. ह्या सरकारनं शेतकरी पूर्ण खलास केली.
तर तुम्हाला सोयाबीनच्या भावाची गरज नाही, तुम्हाला कापसाला भाव मिळाला नाही तरी जमतोय.
नाही नाही, सोयाबीनच्या आणि कापसाच्या भावाची गरज आहे ना, असं गरज नाही असं थोडंच आहे.
मग ते 6,000 आता एवढं सगळं धकत आहे ना.
अहो, 6,000नं काय होतंय?
अच्छा, मग हे सांगा ना, काय होत नाही आहे का नाही?
होय, 6,000नं हो काय?
<laughs>
कापसाच्या भावाची तर लय गरज आहे तुम्हाला सांगतो.
हा,
6,000 नाही जरी दिले तरी चालते, पण कापसाला आणि सोयाबीनला भाव द्याला तर.
अच्छा, म्हणजे भीक न ग घामाचे दाम पाहिजेत, बरोबर आहे ना?
हा हा हो, हे नाही दिले तरी चालते.
हा, बरोबर आहे. मग हे प्रॉब्लेम शेतीत नाही समजा की धोरणातच आहे का सरकारच्या?
सरकारच्या धोरणात आहे ना, तुम्ही शेतीच्या मालाला मूळ हमी भाव द्या ना.
बरोबर,
त्याला कशाची गरज नाही, त्याला त्या 2000ची गरज नाही कशाची, त्याला स्वाभिमानी जगू द्या ना.
बरं,
त्याला भीक का देता तुम्ही?
बरं.
महागाई आपल्या मालिकाला गेली काहीच नाही. त्याला कशा जेवलं तर GST लागायला,
<laughs> हो का?
जेवल्यावर GST लागली. आंबे घेतले की GST लागली, डबल डबल लागायली.
हां,
काल पत्र घेतले त्या बोला लागली ना आम्हाला लागली.
दोघांकडून बी बरं बरं.
बाबा अशी अशी परिस्थिती आहे, सांगायसारखंच नाही.
मग ते
मोदी पुन्हा आला तर जगच राहत नाही, जग राहतच नाही, खलास.
बरं बरं. आत्ताच मामा म्हणले GST म्हणजे खायला सुद्धा GST लागली.
हा, ते मामा गेले आणि गेले इथं.
<laughs> बरं बरं बरं.
<laughs>
म्हणजे समजा ते विरोधात विरोध
ते त्या मामाचं 100% बोलणं चुकलं, 100%.
कसं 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 कसं
सोयाबीन नाही, कापूस नाही, त्याला कशाला भाव पाहिजे त्याला मामाला?
कोणाला? कारण ते म्हणजे त्यांच्या वावरात सोयाबीन नाही का?
सोयाबीन नाही, कापूस नाही, त्याला भाव कशाला?
गेल्या वर्षी होता का?
हा हा
गेल्या वर्षी होता का? हा हा, नाही खरं सांगा. नाही नाही, खरं सांगा, खरं सांगा.
हो
नाही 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 नाही, मी विचारतो ना, त्याच्या रानात काही पिकत नाही का?
हो ना,
त्यांना रान नाही?
रान आहे.
रान आहे, बरं, रान आहे, बरोबर आहे.
हो, ते देऊन टाकलं त्याने पोरायला चट.
आणि मग पोरायला मग कोणाला देत असते? पोरायलाच जाणार ना का शेजाऱ्याला देत?
आणि म्हाताऱ्या म्हाताऱ्याला पाहिजे ना, म्हाताऱ्या म्हाताऱ्याला म्हातारपणी.
तुमचे मोदीचे 2000
त्याच्यात भागत का सालभर?
हे बा, हे म्हणले हा, त्याच्यात काही भागत नाही.
हा हा, नाही नाही, सालभर ते नाही लागत, फक्त चहा पाणी बिडी काडी वरच.
आता खरं बोलले. हा हा, बरं, वरचं धक्का आहे समजा, बरोबर आहे.
हा हा, बस. हो,
आणि कोणती बी प्रॉपर्टी जी असते ना आपल्या पोरालाच देते, बरोबर आहे.
पोराला देतेत पण
म्हणजे त्याची पोरं कर्तृत्ववान निघाली,
तुम्हाला सांगतो आता पोरं बाई बापाला सांभाळीत नाही तर त्याला बी पाहिजे एकर 2 एकर म्हाताऱ्या म्हातारीला बी.
कशामुळं कसं काय? मग हे आपला प्रॉब्लेम आहे, मग पोरं सांभाळीत नाहीत म्हणल्यावर कसं काय?
हा मग नाही नाही, पोरं नाही सांभाळीत, कोणाचीच नाही सांभाळीत.
नाही नाही, पोरं सांभाळते असं कसं आपल्या आपल्या संस्कारावर आहे का नाही?
नाही नाही नाही, सांभाळतच नाहीत पोरं, संस्काराचा विषयच नाही.
हां, बरं बरं. आता हे खरं गावगाड्यातलं जे काही उन्हं दुनं असतं का ते हळूहळू हळूहळू बाहेर बाहेर निघायला लागलं आहे का नाही?
हा, बाहेर
खरं आहे का नाही? हां
आमचा चत्र्या म्हणून गेला औरंगाबादला पोट भरायला, तो म्हणत होता, पण बाकीची माणसं ऐकत नाही, ते हुशार माणसं जास्त बोलते आणि येडेमोडे नाही ते म्हणले रानातल्याला द्या हे हातात.
हां हां हां, बरं बरं बरं, हो
आता आम्ही रानातच आहेत, पण सांगा ना कापसाचा भाव 11,000 12,000 10,000चा 5,000 6,000 विकते.
हो,
उन्हात लेकरं बाळ मरायची पाळी आहे.
बरं.
आणि विशेष म्हणजे ते आता योजना आमच्या पस्तूर येत नाही शेतकऱ्याची, ज्या सरकारच्या योजना आहेत त्या.
हं, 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 हं.
त्या कुक्कुटपालन हे ज्या योजना आहेत त्या फक्त कागदावरच राहिल्या, प्रत्यक्षात नाही.
प्रत्यक्षात नाहीतच. बरोबर बरोबर. आणि आता काहीतरी तुम्ही बोलताना म्हणत होते की ते काय आरक्षणासाठी कुठं मुंबईला गेले ते
आरक्षणासाठी गेलतो साहेब, पण तिथं काय आता सरकार पुरं चाटळे, तिथून आम्हाला काढून दिलं समजा, घुमिलं ते ना. आता इथं पुऱ्या महाराष्ट्रालाच माहिती.
घुमील. हो, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे.
आणि एकटे जरांगे साहेब काय करते, ते म्हणत होते की ज्याला काय अडचण वाटत असेल त्याने येऊन पुढे बघा.
हं.
आता ते ना एवढ्याले वकिलाला जर घुमिले तर आमच्या सारख्याला सामान्य माणसाला तर ते सहजच घुमिते.
बरोबर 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 बरं बरं.
देव म्हणले आणि दिलं नाही. मग सरकारशी काही घेणं देणं नाही आम्हाला. आम्हाला फक्त शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव मिळाला पाहिजे आणि शेतकऱ्याच्या पोराला समजा होईन ते तर डायरेक्ट योजना शेतकऱ्यालाच दिली पाहिजे. म्हणजे अशी थेट डायरेक्ट त्याच्या आधार कार्डवर कसे तुम्ही पैसे टाकतात तसे त्याच्या डायरेक्ट आधार कार्डवरच हे आलं पाहिजे.
थेट. हो,
एखाद्या माणसाचं चांगलं नाही होऊ द्या, पण वाईट तरी करणार नसावं, नाही तर सरपंच चांगला केला कशामुळे करते लोक?
बरोबर. हो हो, की त्या गावाचं बरं.
चांगल्यामुळं हो,
हो, तो चांगला आहे किमान गावाला त्रास तरी देणार नाही, काही नका का काही करीना.
तरस तरी नका काही करू द्यावं त्याला, असं त्याच्यामुळेच करते.
हो हो हो, बरं बरं.
मग आता मोदीला कशामुळे केले लोकांनी वाटून?
तिथं
फक्त त्यांना भलं केलं कंपनीवालेच, गोरगरिबाचे लेकरं खलास झाले, खलास.
हं, हं, हं. बरं.
हे 100% खरे, पण पटत नसलं तर नवं सांगा बाबा.
5 संडास बाथरूमसाठी मी 7 वर्ष झाला ऑनलाईन अर्ज करतो. दर वर्ष ग्रामसेवकला सांगतो की बाबा संडास बाथरूम तो घुमितो, 2 सरपंच बदलले आणि तिसरा बदलायच्या मार्गावर आहे.
हं, हं.
पण ते काय मला संडास बाथरूम आलेलं नाही. आता मग तुम्ही म्हणता सरकारनं योजना पाण्याचं काय, पाणी आता पाण्याचं असू नसू पण तुम्ही संडास तर द्या ना, पाण्याची व्यवस्था करू ना आम्ही.
बरं बरं. पण मग संडासमध्ये टाकायला पाणी बी नसेल ना तुमच्याकडे? बरं बरं. पाण्याची तुम्ही कुठून करणार व्यवस्था?
मग तुम्ही म्हणतात कसं की हे सरकारला दाखवतात कसं की इतकं देश स्वतंत्र स्वच्छ झाला, मग स्वच्छ कुठं झाला?
हं, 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 हं.
मग तुम्ही गावाला पाणी देऊ शकत नाही तर मग तुम्ही हेच नाही ना समजा. काय विकास केला तुम्ही गावाचा?
बरोबर बरं. काय विकास?
तुम्हाला विकासावर मतदान मागा, शेतकऱ्याच्या प्रश्नावर त्यांचं कल्याण केल्यावर मतदान मागा.
हं,
तुम्ही विकासावर मतदान मागाव, तुम्ही जातीवर का म्हणून राजकारण करतात?
हं, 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 हं.
ही शैली चुकीची आहे ना.
बरं बरं. हं.
सोयाबीनचा भाव 2012-13ला 7,200-300 रुपये होता.
7,200-300.
त्यावेळेस विद्यमान आपले उपमुख्यमंत्री यांनी बीड जिल्ह्यामध्ये टाळं कुठून पाशा पटेलने त्यांनी उपोषण घेतले, दिंडी काढू.
दिंडी काढली होती. हो.
ते म्हणले नाही नाही, आता सोयाबीनला 8,000 10,000 भाव पाहिजे.
हं,
आणि 10,000 भाव द्या ना, 10 वर्ष झाले ना सत्ता आहे, द्यायला पाहिजे ना.
हं, हं,
आज कापसाचे हालत असे साहेब, त्यावेळेस 486 रुपयाला DAP ची गोणी येत होती, आज 1400 रुपयाला झाली.
हं.
बरं बरं बरं.
वाचायसारखं राहिलंच नाही त्यांना. आता आत्महत्या तर 470 लोक झाली ना ह्या महिन्यातच.
एका महिन्यातली आकडेवारी.
हो, एका महिन्यातली आकडेवारी राज्यात.
बरं. आणि हे सगळे सरकारी शेतकऱ्याच्या विरोधातल्या
हे सरकारमुळंच आहे सर या गोष्टी.
नाही, तुमचं सगळं पटत आहे पण ते मतात कन्व्हर्ट होत नाही ना.
आता पहा ना ह्या बारीस पहा ना, आता तुम्हाला सांगायचंच काम नाही मतदान कोणाला करायचं.
हो.
विकासाचा मुद्दा बाजूला गेलाय, जाती जातीत भांडणं विष कालिलं या लोकांनी.
बरं बरं.
पण आज रोजी त्यांचं चलून द्या.
ही खरी खदखद आहे. बरोबर आहे. ही खरी खदखद आहे की विकासावर कोणी बोलत नाही, भावनिक मुद्दे आणि जाती जाती धर्माधर्मात समाजासमाजात भांडणं लावून द्यायचे आणि आपला स्वार्थ साधायचा. ही सगळी खदखद या इकडच्या सगळ्या समाजाची आपल्याला पाहायला मिळते. खूप चांगल्या चर्चा झाल्या, गप्पा झाल्या, भांडाभांडी झाली. पण ही भांडाभांडी ही एक उगा अगदी तात्पुरती होती. उद्या जर एखादं घरगुती सार्वजनिक कुठलंही काम जर निघालं तर ही सगळी मंडळी एकोप्यानं पुन्हा एकत्र येतात आणि काम करतात. पण यांचा हा आवाज सगळीकडे पोचलाच पाहिजे. धन्यवाद. तर नाही तर काही <laughs> बरं बरं, चला, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
बरं घ्या, आम्हाला जायचं बाजाराला. ऐ चला.